Friends, Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला पौष्टिक अशी तीळ गुळा शेंगदाण्याची पोळी बनवायची आहे. एक सेम सारख्या बघा, कुठेच फुटणार नाही, सर्व पोळ्या एकदम टम्म फुगलेल्या करायच्या. त्याच्यासाठी घेतलेला आहे आपण इथं तीळ, गूळ आणि हे शेंगदाणे एक सेम प्रमाणात घेतलेले आहेत. तर आपल्याला इथं तीळ भाजून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही नुसतं तीळ गुळाची पण बनवू शकता किंवा याची पण, पण हे मी सेम टेस्टसाठी का तीळगुळ आणि शेंगदाण्याची मस्त अशी चव लागते याची. तर आपल्याला छान कमी गॅसवरती हळूहळू आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅस ठेवायचा म्हणजे छान खमंग भाजतील हे तीळ. आज होता आमच्या कारभाऱ्यांचा बड्डे, तर आपल्याला स्पेशल काय बनवा असं माहीत विचारलं काय करायचं, तर म्हणे एकदम साधं आणि सात्विक जेवण बनव. तर मग म्हणलं काय बनवावं काही सुचतच नव्हतं. तर घेतले मी तीळ आणि शेंगदाणे होते, तर म्हणलं आपण तिळगुळाची पोळी बनवावी. तर आपल्याला इथे मी शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. सात्विक जेवण राहा, रात्री खूप हेवी पण जेवण नको असतं, पुन्हा हे पचायला अवघड जातं. तर आपल्याला इथे शेंगदाणे असे छान भाजून घ्यायचे आहेत खरपूस कमी गॅसवरतीच, म्हणजे छान आतून भाजले जातात, कडकपणा येतो त्यांना आणि चव पण त्याची छान लागते. तर बघा याची साल निघते, म्हणजे थोडंसं अजून थोडा वेळ पाच मिनटं ठेवून मला हे अजून नंतर याच्यात मला गूळ टाकायचं आहे. छान चटचट झालेले आहेत हे शेंगदाणे. तर आपल्याला इथं गूळ टाकायचा आहे आणि आपण गॅस बंद केला तरी चालेल. जर गूळ ठेवून जर गॅस चालू ठेवला तर इथं कडकपणा जास्त येतो, त्याच्यामुळे मग मिक्सरमध्ये पण ते बारीक वाटले जात नाही आणि पोळ्या पण छान होत नाहीत. आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे आता आणि तीळ, शेंगदाणे आणि हे गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. मिक्स करायचं आणि हे थोडं गरम असल्यामुळे का तो गूळ वितळतो ॲटोमॅटिक. इथं मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, दोन प्लेट गव्हाचे पीठ. आपल्याला ही पोळी एकदम खुसखुशीत करण्यासाठी इथं दोन चमचे बेसन पीठ, एकदम वातड होणार नाही, मीठ, वातड पण होत नाही ही पोळी आणि खूप एका हाताने तुटल्या जाते, नसता खूप वातड पोळ्या होतात, चावायला अवघड जातं ही तिळगुळाची पोळी. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही हे बेसन पीठ नक्की टाका जा आणि तुम्ही टाकतात का नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपल्याला पीठ मग थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा खूपच असं पुरणपोळीसारखं पातळ करायचं नाही आहे, आपल्याला थोडंसं मीडियम लागतं. प्रत्येक आपल्याला पोळीला वेगवेगळ्या प्रमाणे पीठ तिंबावं लागते, पुरणपोळीसाठी खूप पातळ लागते, पण याला याला का आपण चपाती करतो ना त्याच्यापेक्षा पण थोडंसं पातळ केलं पाहिजे. बघा हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तोपर्यंत आपण इथं शेंगदाणे आपण हे काढून घेऊ, ते तिळगुळ ह्याचं सारण बनवून घेऊ. तर बघा हे बारीक झालेलं आहे, जास्त पण बारीक काही गरज नाही आहे. तर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. परत आता हे उरलेलं सगळंच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत शेंगदाणे तिळगुळ.
बारीक वाटून घ्यायचे आहेत. तरी असे झालेले आहेत. आपल्याला काही माहिती आहे का, आठ दिवसासाठी जरी तुम्ही पाणी न वापरता जरी असं ठेवलं तर हे सारण व्यवस्थित राहतं. पुन्हा लगेच मुलांना किंवा कोणाच्या डब्यासाठी तुम्ही रोज दोन पोळ्या टाकून देऊ शकता. एकदाच बनवून ठेवायचं, हे आठ किंवा पंधरा दिवस स्टोरेज होतं चांगलं. आणि आपल्याला ह्या पोळ्या मस्त अशा खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं पाणी लावून ठेवायचं, त्याच्यामुळे कोरडे नाही बघा, हे असं हाताला चिटकत नाही आणि छान होतं. आणि चा म्हणजे पोळीच्या चहू बाजूने हे जाते, काठपर्यंत जातं. नसतं काय होतं म्हणजे का हे केलं की आपण जर न पाणी वापर लावता जर ठेवलं का, एक तर त्यात जास्त बसत पण नाही उंड्यामध्ये आणि गोडपणा कमी येतो आणि चव पण तशी येत नाही. जर आपण थोडंसं पाणी लावून ठेवलं की ह्याची चव पण छान येते आणि व्यवस्थित काठपर्यंत हे सारण जातं पण. तर आपल्याला असा व्यवस्थित याचा तोंड बंद करून हा उंडा बनवून घ्यायचा आहे. जर तुम्ही जर उंडा पण छान वर मध्यभागी थोडंसं जाड आणि साईडनं थोडंसं पातळ जर बनवला तर हा उंडा मस्त बनतो. तर आपल्याला मस्त असा हलक्या हाताने त्याला प्रेस करून घ्यायचा आहे आणि ही पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला हलक्या हाताने पो पोळी लाटायची म्हणजे छान भाजते आणि दोन्ही बाजूनी लाटून घ्यायची आहे मस्त, नाहीतर काय होतं एका बाजूनी पातळ आणि एका बाजूनी जाड होते. तर याच्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूनी लाटून घ्यायची आहे पोळी हलक्या हाताने. तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आपण गरम पोळी लाटण्याच्या अगोदरच तवा गरम करून घ्यायचा. तरी माझी तयार झालेली आहे पोळी. चला मी टाक थोडंसं तेल लावलं तरी चालेल किंवा म्हणजे चिटकणार पुन्हा आहे पोळी, मी विसरले. तर बघा अशी आपली पोळी मी पलटून घेतलेली आहे आणि याला का थोडंसं तूप किंवा तेल लावून भाजायचं. मी पण तूपच लावून भाजते, म्हणजे मला तुपाचं आवडतं. तर बघा हे दोन्ही बाजूनी परतून ही तूप लावून घ्यायची. तोपर्यंत आपल्याला खालची पण पोळी लाटून घ्यायची आहे लगेच, म्हणजे वरची होईपर्यंत आपल्याला तशाच प्रकारे तो उंडा भरून ही पोळी लाटून घेतलेली आहे, घ्यायची आहे. मस्त अशा क कडक भाजून घ्यायच्या. अरे बापरे, खालची लाटेपर्यंत ही पोळी करपली. ठीक आहे, आपण दुसरी पोळी पण तशीच बघा, ही माझी चारी बाजूनी बघा दिसते काठापर्यंत आपलं हे तिळगुळाचं सारण गेलेलं आहे आणि खूप खमंग आणि चविष्ट पोळी होते. आणि प्रत्येक पोळी अशी सेम फुगल्या जाते, कुठंच फुटत नाही, अजिबात फुटणार नाही. तुमचं जर सारण थोडंसं मोठं असेल मिक्सरमध्ये फिरवताना तर ती फुटल्या जाते पोळी. बघा हे सेम प्रकारे सेम सारख्याच माझ्या शेवटपर्यंत ह्या पोळ्या अशा सेमच होतात, एकदम टम्म फुगलेल्या आणि छान चविष्ट. आणि ह्याच्यात वातडपणा पण अजिबात राहत नाही. फक्त याला तिमताना दोन बेसन पीठ, तुमचं जर पीठ जास्त असेल तर थोडंसं बेसन पीठ जास्त वापरायचं किंवा कमी कमी असेल तर कमी वापरायचं. तर बघा आपल्या खमंग अशा ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत.
सर्व पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. नवऱ्याला गिफ्टची गरज नसते हो, काहीतरी मस्त असं खमंग जेवायला दिलं मस्त खुश होऊन जातो नवरा. आमच्या इकडे तर गिफ्ट लागतच नाही, तरी आपल्या अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यासोबत हलकं फुलकं जेवण दुधासोबत किंवा तुम्ही हे तुपासोबत पण हे देऊ शकता पोळी फक्त. म्हणजे पोळी ताजीपेक्षा जेवढी थंड आणि शिळी पोळी होईल ही छान छान पोळी चवदार लागते आणि ही प्रवासामध्ये तुम्ही आठ दिवस याला नेऊ शकता. आणि थंड गरमपेक्षा पण तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्की थंड झालेल्या पोळ्या ह्या खूप चविष्ट आणि चवदार लागतात ह्या पोळ्या. बघा मी तर राईस पण बनवला होता, कढी बनवली होती, थोडीशी तोंडी लावाय सुकी भाजी, पाप आणि तिळगुळाची पोळी आणि पापड. पापड भाजूनच घेतलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सांगा तुम्ही कशी बनवतात ते. आणि बघा ही हलकी एका हाताने ही पोळी कशी तुटल्या जाते, नाहीतर तिळगुळाची पोळीला वातडपणा अजिबात येत नाही आहे. नसता खूप जणांच्या पोळ्याला वातडपणा येतो आणि चावायला पण वेळ लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सांगा कशी झाली आहे ते. Thank you friends.